नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपण जर एका चांगल्या ठिकाणी आणि समुद्र व्ह्यू असा प्लॉट बघत असाल तर ही आजची प्रॉपर्टी आपल्यासाठी. मित्रांनो, तालुका जिल्हा रत्नागिरी, गाव आहे गोळप, पावसजवळील ही आजची प्रॉपर्टी. आज आपण बघत आहोत ही जागा व्यवसायासाठी अतिउत्तम अशी ही प्रॉपर्टी आपल्यासमोर आलेली आहे. आपण या प्रॉपर्टीत एक चांगले रेस्टॉरंट, हॉटेल, लॉज असे आपण यात मोठे बंगला बांधून आपण यात शांततेच्या आणि निसर्गरम्य वातावरणात राहू शकतो. कारण या प्रॉपर्टीला गुड लोकेशन आणि समोर असा निसर्ग व्ह्यू आणि आपल्या समुद्राचे दर्शन आपल्या या प्रॉपर्टीतून आपल्याला होते. मित्रांनो, त्या अगोदर आपण या प्रॉपर्टीचा सिनेमॅटिक व्हिडिओ पाहू. मित्रांनो, आपण यात बघितले की ही प्रॉपर्टी किती उंचावरून चांगल्या प्रकारे दिसते. ही प्रॉपर्टी पाच एकर पस्तीस गुंठे अशी असून त्रेसष्ट गुंठे प्रॉपर्टी येण्यासाठी मालकांनी प्रोसेस केलेली आहे. आपण येथे बघत आहात की ही जागा येण्यासाठी प्रोसेस केलेली आहे. आता आपण बघत आहात मालकांनी यात एक घर बांधले आहे. या घराच्या आजूबाजूला आंब्याची झाडं, नारळीची, केळीची, सुपारीची आणि फुलझाडं अशी चांगल्या प्रकारे मालकांनी लागवड केलेली आहे.
आपण यात बघतोय की हे झाड लहान असून याला आंब्याचे फळ चांगल्या प्रकारे लागलेले आहे. म्हणजेच या ठिकाणी फळांची लाग ही खूप चांगल्या प्रकारे आहे. आपण या उर्वरित भागाला आंब्याची लागवड करू शकतो. मित्रांनो, या प्रॉपर्टीला कायदेशीररित्या रोड असून मालकांनी प्रॉपर्टी चांगल्या प्रकारे ठेवलेली आहे. या प्रॉपर्टीपासून पावस आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर, रत्नागिरी पंधरा ते अठरा किलोमीटर अंतरावर ही आजची जागा शांततेच्या वातावरणात आणि निवांत अशी आहे. तर ही आजची जागा प्रॉपर्टी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.